नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय आणि पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सो Advika रेडी होते. Advika रेडी कशासाठी होते तर अद्विकाचा आज ॲन्युअल आहे आणि आज ॲन्युअलला ती जाणार आहे आणि त्याचबरोबर आपणही ॲन्युअल बघायला जाणार आहोत. Advika कुठला डान्स करते, काय करते ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या चॅनलवर नवीन हा चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. सो आज आपण अद्विकाचा ॲन्युअल बघायला जाणार आहोत आणि आज पहिल्यांदाच असा लाईव्ह स्टेजवरती ती परफॉर्मन्स करणार आहे. सो ते बघायला आपण जाणार आहोत. तर चला अद्विकाच्या शाळेत जाऊया आणि आपण आता आलेलो आहोत अद्विकाच्या शाळेत. ही शाळा अद्विकाची आणि हा समोर जो दिसतो तो स्टेज आहे आणि सगळं मस्त असं डेकोरेशन वगैरे खूप छान केलेलं आहे. मागे पूर्ण एल ई डी लावलेलं आहे. तर त्याचबरोबर आम्ही जरा लेट झाल्यामुळे आम्ही थोडं मागे बसलेलो आहे. जे पॅरेंट्स लवकर आले त्यांना पुढे बसवलं आहे आणि जवळजवळ ॲन्युअल चालू होणार आहे संध्याकाळी सहा वाजता, जसं जसं काळोख होईल तसं चालू होईल. आणि त्याच्या आधी म्हणजे जवळजवळ तीन वाजल्यापासून लाईन लावलेली होती सगळ्या पॅरेंट्सनी. सो आता आपण मागे बसलेलो आहोत आणि आता बँड चालू झालेला आहे आणि बँड चालू झाल्यावर थोड्या वेळाने बँडचं बरोबर मार्चिंग होईल. मार्चिंग झाल्यावर मार्चिंग बरोबर येताना ते जे आजचे गेस्ट आहेत त्या गेस्टला ते घेऊन येणार आहेत आणि त्याचबरोबर फादर, ट्रस्टी वगैरे सगळे येणार आहेत. सो अद्विकाची जी स्कूल आहे ही कॉन्व्हेंट स्कूल असल्यामुळे तिथे फादर आणि जे ट्रस्टी वगैरे आहेत ते सगळे असणार आहेत. सो आता सगळं बँड्स चालू आहे आणि हे बँड चालू झाल्यानंतर थोड्या वेळाने गेस्ट येतील. सो ते गेस्ट येणार आहेत म्हणून सगळेजण उभे राहिलेले आहेत. सो त्या गेस्टचं स्वागत करण्यासाठी आणि आता हे मार्चिंग सुरू होत आहे. हेड बॉय, हेड गर्ल हे सर्व त्यात सामील आहेत आणि त्याचबरोबर असिस्टंट हेड बॉय. तर अशा प्रकारे सगळं मार्चिंग वगैरे चालू आहे आणि आता थोड्याच वेळात जे गेस्ट येणार आहेत ते गेस्ट येणार आहेत. गेस्ट कोण आहेत तर यावर्षी जी दहावीला जी मुलगी जास्त पर्सेंटेज म्हणजे पहिली आलेली शाळेतून तिला गेस्ट म्हणून बोलवलं आहे तिच्या आईवडिलांना आणि तिला. सो एक वेगळा असा उपक्रम आहे की मुलांना मोटिवेट करण्यासाठी नेक्स्ट इयरला आपणही त्या जागेवर यावं यासाठी. आता जे गेस्ट आहेत ते येत आहेत आणि त्याचबरोबर फादर आणि ट्रस्टी वगैरे सगळे येत आहेत. आणि हे जे रेड फ्लॅग, येल्लो फ्लॅग हे सगळे हाऊस आहेत. Green house, red house, yellow house. So तुम्ही बघितलं असेल शाळेत असे वेगवेगळे हाऊस असतात आणि आता गेस्ट आलेले आहेत. सो आता थोड्याच वेळात आपला अद्विकाचा जो ॲन्युअल फंक्शनचा कार्यक्रम आहे हा चालू होणार आहे. सो आता सगळे जे गेस्ट आहेत हे स्थानापन्न झालेले आहेत आणि आता सुरू झालेलं आहे आपल्या ॲन्युअलचं. तर बघा ॲन्युअल आपलं कसं आहे ते.
Joy and celebration.
सो आता अद्विकाचा हा जो पहिला एक सॉन्ग चालू झालेला आहे आणि आम्ही तुम्हाला गाणी जी आहेत ही होऊ शकत नाही कारण काही कॉपीराईट्समुळे. आता welcome song लागलेलं आहे. Welcome song झाल्यानंतर आता तुम्ही बघताय की एल ई डी कशासाठी होतात. एल ई डी ह्याच्यासाठी की जे पूर्ण जी थीम आहे ही इंडियावरती आहे, म्हणजे भारतातील सर्व राज्यातील सर्व राज्यात वेगवेगळी जी नृत्य होतात ती नृत्य सगळी सादर होणार आहेत. त्याच्याबरोबर जे आपलं कल्चर आहे हे सगळं कल्चर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यात आता सुरुवातीला सगळे फेस्टिवल्स जे आपले होतात त्या फेस्टिवल्समध्ये कुठले नृत्य केले जातात हे सुरुवातीला दाखवण्यात आलं आहे. आणि त्याच्यानंतर जे एक प्रत्येक स्टेटमधले जे असे फेवरेट असं जे गाणी असतात, जे एक पर्टिक्युलर स्टेटसाठी जी गाणी असतात ती गाणी सगळी लावली जाणार आहेत. सो आता सुरू झालेला आहे प्रोग्राम आणि ह्यामध्ये सर्वजण आहेत जे की प्रायमरी आणि सेकंडरी ह्या दोन्ही सेक्शनमधली मुलं सगळे डान्स करणार आहेत. सो आता बिहू डान्स चालू आहे. सो असे वेगवेगळे आपल्याला डान्स आता बघायला मिळणार आहेत. सो मी गाणी तुम्हाला होऊ शकत नाही. सो आता इथे क्लासिकल डान्स चाललेला आहे आणि इकडे गुजराती डान्स. म्हणजे तुम्हाला असे वेगवेगळे स्टेटमधले वेगवेगळे कल्चर असतात तिकडे. ते आता मावळ्यांचा डान्स चालू आहे. हा एक वेगळा आनंद सोहळा असतो मुलांचा की मस्त एन्जॉय करत असतात मुलं. हा काश्मीरी डान्स काश्मीरमधला. असं काही काही आम्ही गाणी तुम्हाला ऐकवू, काही काही गाणी ऐकवू शकत नाही. हा पण काश्मीरी डान्स आहे आणि हा ओपन असल्यामुळे थोडासा संध्याकाळचा घेतलेला आहे. पूर्ण जे ऑडिटोरियममध्ये न घेता पूर्ण ओपन स्पेसमध्ये आहे. सो आता हा एक दुसरा क्लासिकल डान्स. मागे जी एल ई डी लावलेली आहे त्यामुळे थोडा डान्सला थोडासा गेटअप आलेला आहे, कारण त्यामध्ये वेगवेगळे जे इफेक्ट्स दिलेले आहेत आणि वेगवेगळ्या ज्या स्क्रीन्स वापरलेल्या आहेत. हा साऊथचा डान्स एक चालू आहे. असे वेगवेगळे आपल्याला डान्स बघायला मिळणार आहेत. हा कोळी डान्स, आपल्या महाराष्ट्रातला कोळी डान्स.
आणि हा गोवाचा गोवानीज डान्स. लहान मुलं खूप छान नाचतायत आणि तेवढाच एन्जॉय पण करतायत. हा राजस्थानचा कठपुतली डान्स. आम्ही थोडे थोड्याच्या क्लिप्स तुम्हाला दाखवतोय, पूर्ण डान्स दाखवत नाही आहेत. हा कालबेलिया, आपण देखील राजस्थानमधलाच आहे. सो असे वेगवेगळे नृत्य वेगवेगळ्या राज्यातील आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि आता आपला येणार आहे तो म्हणजे आपल्या अद्विकाचा डान्स. हा डान्स कुठला आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा. सो आपल्या अद्विकाचा डान्स सुरू झालेला आहे आणि आता आपण दाखवत आहोत तुम्हाला जी Advika आपली आहे ही कुठे डान्स करते ती बघा. ही Advika डान्स करते. तो तिचा शेतकरी नृत्य आहे आणि याची जी प्रॅक्टिस आहे ही बरेच दिवस चालू होते त्यांची. सो अद्विकाचा डान्स तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये कळवा.